एकदम चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत अशी टिफिनसाठी एक उत्तम पर्याय असणारी, चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता अशी ही आहे आलू पालकची भाजी. एकदम झटकन तयार होते, अगदी 10 मिनिटात तयार होते. सकाळच्या घाईच्या वेळेत तुम्ही आरामात करू शकता. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे आलू पालकची भाजी बनवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे 2 मोठ्या साईजचे बटाटे शिजवून त्याचे मोठे काप करून घेतलेत. एक मोठ्या साईजचा कांदा घेतलाय बारीक चिरलेला, लसूण घेतलाय 5 ते 6 पाकळ्या ठेचून घेतलेला आहे. एक पालकची जुडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, लाल मिरच्या आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवूया. त्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचे आपल्याला. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. इथे मी गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे. छान तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. अशा पद्धतीने तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊया. मी इथे 1 चमचा जिरं घालून घेणार आहे आणि त्यानंतर जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. इथे 5 ते 7 पाकळ्या मी लसणाच्या वापरलेल्या आहेत आणि थोडासा मी त्याला ठेचून घेतलेला आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान लसणाला इथे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. इथे एक 2 ते 3 मिनिट लागतात आपल्याला छान लसणाचा कच्चेपणा निघून जायला आणि त्याचा छान असा रंग बदलण्यासाठी आपल्याला इथे 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला इथे कांदा घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता रंग थोडासा बदलायला लागलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता आपल्याला कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतायला इथे आपल्याला 2 ते 3 मिनिट लागतात. छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गॅस मी मीडियम हाय ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी दाखवायचं विसरले, पण जे आपण आलं किसून घेतलेलं आहे, अगदी अर्धा चमचा आलं किसलेलं आलं आपल्याला इथे घालायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला छान परतून घ्यायचे, छान एकजीव करून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालायच्यात. तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान आपल्याला मऊसूद शिजवून घ्यायचे आहे कांद्याबरोबर. त्यासाठी आपल्याला इथे 2 ते 3 मिनिटांनी छान असं हलवत राहायचं आहे आणि मी इथे लाल सुक्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. 3 लाल सुक्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, त्याही आपल्याला या कांद्याबरोबर छान परतून घ्यायच्यात आणि यानंतर आपल्याला आपलं टोमॅटो 80 ते 90% शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा मी इथे धने पावडर घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे पावडर घालून घ्यायची आहे. मी 1 चमचा याच्यामध्ये जिरे पावडर घालून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला या ठिकाणी. मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते. सकाळी घाईच्या वेळेत टिफिनला देण्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे आणि चवीलाही खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ही भाजी ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आता आपल्याला बटाटे घालायचे आहेत. इथे मी 2 मोठ्या साईजचे बटाटे शिजवून त्याचे काप करून घेतलेले आहेत. बटाटा शिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तो खूप जास्त शिजवायचा नाही आपल्याला. अगदी 70 ते 80% आपला बटाटा शिजलेला हवा, म्हणजे तो नंतर पालकसोबतही व्यवस्थित शिजून जातो. अशा पद्धतीने बटाटा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याला छान मसाले सगळे कोट होतील अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं आहे या बटाट्याला या मसाल्यांसोबत. आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेला, स्वच्छ धुवून बारीक चिरलेला पालक त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी पालकची एक जुडी घेतली आहे. पानं पानं घ्यायची आहेत फक्त आणि आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पालक आणि त्यानंतरच आपल्याला त्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं पालक घालून घेतलेला आहे. आता दिसताना आपल्याला खूप भाजी दिसत असली तरी पालकला स्वतःचं एक मॉइश्चर असतं, त्याला स्वतःचं पाणी सुटल्यानंतर त्याची क्वांटिटी कमी होते. त्यामुळे एक 2 मिनटं आपल्याला छान त्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पालकला स्वतःचं पाणी सुटेल आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी छान परतून घ्यायची, छान शिजवून घ्यायची. अगदी 10 मिनिटात तयार होते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पालक जसा जसा शिजेल तशी तशी त्याची क्वांटिटीही कमी होते आणि तो अगदी लगेच शिजून जातो. पालक शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आपल्याला बटाट्यासोबत आणि बाकीच्या मसाल्यांसोबत पालक छान परतून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला छान इथे पालक परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही भाजी तुम्ही पाहू शकता की लगेच रेडी होईल. मी इथे 2 मिनिटांसाठी झाकण घालून देते. एक वाफ काढायची आपल्याला, फक्त खूप वेळ झाकण ठेवायचं नाहीये. त्यानंतर तुम्ही बघू शकता पालक आपला छान त्याची क्वांटिटी कमी झालेली आहे आणि व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता या बटाट्यासोबत आपल्याला पालक एक 4 ते 5 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली आलू पालकची भाजी खाण्यासाठी तयार होईल. अगदी सकाळी घाईच्या वेळेत तुम्ही झटपट ही भाजी बनवू शकता. चवीला एकदम अप्रतिम लागते आणि टिफिनला द्यायला एकदम अतिशय उत्तम पर्याय आहे. लगेच तुम्ही तयारी, अगदी बटाटे आदल्या रात्री शिजवून ठेवले तर फक्त 5च मिनिटात ही भाजी तयार होते. त्यामुळे तुम्ही टिफिनला एकदम इझिली ही भाजी देऊ शकता. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम रंग दिसत आहे. भाजी छान, पालकही आपला छान शिजलेला आहे. अशा पद्धतीने 1-2 मिनटं आपण त्याला अजून परतून घेऊया आणि त्यानंतर आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप अप्रतिम लागते चवीला आणि भाताबरोबरही साईड डिश म्हणून डाळ भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अशा पद्धतीने आपली इथे आलू पालकची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर भाजी उतरण्यापूर्वी आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला गरम मसाला. या गरम मसाल्याने या भाजीला एक छान स्वाद येतो आणि ही या भाजीच्या टेस्टमध्ये खूप जास्त टेस्टी लागते ही भाजी. अशा पद्धतीने आपली आलू पालकची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग, किती चमचमीत आणि चटपटीत दिसत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब आणि हो, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचंच आहे, पण त्याबरोबर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आलू पालकच्या आपल्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि हो, एक छान कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि आपल्या आदिश्री रेसिपीजला नेहमीप्रमाणे सपोर्ट करत राहा. Thank you.